नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. आजचा रंग आहे हिरवा. नवरात्र म्हटलं की उपवास असतात आणि आपल्याला उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन खूपच कंटाळा येतो. सगळ्यात जास्त साबुदाण्याची खिचडी खाऊन खूप कंटाळा येतो. पण आज आपण याच साबुदाण्यापासून एक अशी मस्त सोपी रेसिपी बघणार आहोत, ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच नक्की आवडेल. तर ती आहे उपवासाचा साबुदाणा डोसा. हा डोसा खूप मस्त होतो, एकदम कुरकुरीत होतो, अगदी झटपट होतो. तर हा डोसा तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण अशीच नवरात्री विशेष उपवासाची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे उपवासाचा साबुदाणा डोसा. आपण खिचडी तर नेहमीच खातो, पण आज आपण या साबुदाण्यापासून मस्त असा कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. खूप छान लागतो हा, अगदी झटपट होतो. खरंच तुम्ही हा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप म्हणजेच 50 ग्रॅम हा साबुदाणा घेतलेला आहे. इथे मी मेजरिंग कप हे वापरलेले आहेत, पण तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही इथे एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊन आपण समप्रमाणात सगळं हे घेऊ शकतो. आता आपण हा हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर आपला पॅन इथे तापलेला आहे, यामध्ये आता आपण घालणार आहोत हा साबुदाणा. आपल्याला हा हलकासा भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यामुळे काय होतं की डोसा हा मस्त असा कुरकुरीत होतो. त्यामुळे आपल्याला हा हलकासा भाजून घ्यायचा आहे आणि यातलं स्टार्चचं प्रमाण सुद्धा कमी होतं, कारण आपण इथे साबुदाणा हा भिजवलेला नाहीये. त्यामुळे आपल्याला हा गुलाबी नाही करायचा आहे, फक्त हलकासा भाजून घ्यायचा आहे मिनिटभर. साबुदाणा भाजला गेला हे कसं समजायचं की तो हलकासा साबुदाणा हा फुगतो, म्हणजे आपला साबुदाणा हा भाजला गेलाय. हे बघा, आपला साबुदाणा मस्त असा हलका फुललेला आहे. आता मी इथे गॅस हा बंद करते. आता आपण हा साबुदाणा काढून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण हा साबुदाणा काढून घेणार आहोत. साबुदाणा हा आपल्याला पूर्णपणे थंड करायचा आहे. साबुदाणा आता आपल्या इथे थंड झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा कप म्हणजेच 50 ग्रॅम वरई म्हणजेच भगर. इथे आपण वरई ही भाजून घेतलेली नाहीये. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे एक उकडलेला बटाटा आणि त्याच्या आपल्याला फोडी करून घालायच्या आहेत. उकडलेल्या बटाट्यामुळे काय होतं, डोस्याला छान असा क्रिस्पीपणा होतो आणि एक छान स्मूथ बॅटर होतो. यानंतर आपल्याला घालायचं आहे अर्धा कप म्हणजेच 50 ग्रॅम दही. दही हे थंड आपल्याला अजिबात नको आहे, रूम टेम्परेचरला असलं पाहिजे आणि हलकंसं आंबट असलं पाहिजे, भरपूर आंबट नको.
यानंतर आपण घालणार आहोत अर्धा कप पाणी. सगळं आपण इथे समप्रमाणात घेतलेलं आहे. याच भांड्याने मी इथे पाणी घालत आहे. आता आपण डोशाचं पीठ हे वाटून घ्यायचंय. हे बघा, आपलं इथे मस्त असं वाटून झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, थोडंसं मला पाणी घालावं लागणार आहे कारण हलकंसं असं दरदरीत वाटतंय. अजून आपण थोडंसं पाव कप इथे पाणी टाकूया आणि वाटून घेऊया. आपलं पुन्हा वाटून झालेलं आहे. आता आपलं परफेक्ट टेक्स्चर आलंय. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, असं छान असा गुळगुळीतपणा आलेला आहे. हे एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी बोल घेतलाय, यामध्ये आता आपण हे परफेक्ट पीठ जे आहे हे काढून घेणार आहोत. हे बघा, किती मस्त स्मूथ पीठ झालंय, जसं आपलं डोशाचं पीठ असतं, अगदी परफेक्ट झालंय. तर आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर मी इथे या मिक्सरच्या भांड्यातच साधारणतः अर्धा कप पाणी घातलंय. तर आता आपण हे पाणी यामध्ये घालून घ्यायचंय. थोडं थोडंच घालायचंय, एकदम घालू नका, नाही तर खूपच पीठ पातळ होईल. आता आपण हे व्यवस्थित विस्करच्या मदतीने मिक्स करून घ्यायचंय हळूहळू. विस्कर नसेल तर चमच्याने केलं तरीही चालेल. विस्करने केल्यामुळे काय होतंय, व्यवस्थित पीठ मिक्स होतं, गुठळ्या होत नाहीत अजिबात. चमच्याने केलं तर कदाचित थोड्याशा गुठळ्या होण्याची शक्यता असते. तर आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपलं हे राहिलेलं जे पाणी आहे ते सुद्धा आपण इथे टाकणार आहोत. आता आपण हे मिक्स करायचंय. हा तुम्ही एरवी सुद्धा डोसा नाश्त्याला बनवू शकता, उपवास नसेल तेव्हा सुद्धा खूप मस्त लागतो, छान कुरकुरीत होतो. हे बघा, आपलं इथे परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये तर आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून जिरं, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली. इथे मिरची ही बारीक चिरून घ्यायची म्हणजे त्याने चव छान येते. मिरची जर तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही अर्धी सुद्धा घालू शकता. मीठ चवीनुसार. जर तुम्ही इथे कोथिंबीर उपवासाला खात असाल तर कोथिंबीर सुद्धा घातली तरी चालेल, पण मी खात नाही म्हणून घातली नाहीये. किंवा काही जण उपवासाला हळद सुद्धा खातात, तर तुम्ही खात असाल हळद उपवासाला तर तरी घातली तरी चालेल. किंवा जेव्हा उपवास नसतो तेव्हा सुद्धा या सगळ्या गोष्टी तुम्ही घालू शकता. तर आता आपण हे इथे मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला पीठ हे साधारणतः 20 मिनिटं झाकून ठेवायचंय, म्हणजे साबुदाणा सुद्धा थोडा फुलून येतो आणि वरी तांदूळ सुद्धा असे थोडे फुलून येतात आणि पीठ सुद्धा व्यवस्थित मुरतं. तर आता आपण हे 20 मिनिटं झाकून ठेवूया. आपलं डोशाचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 कप हे ओलं खरवडलेलं खोबरं घेतलेलं आहे.
यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचं कूट. तुमच्याकडे दाण्याचं कूट रेडी नसेल तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे सुद्धा घालू शकता. फक्त कच्चे शेंगदाणे घालू नका, त्यांनी कदाचित थोडी चव ही वेगळी लागू शकते. यानंतर आपण घालणार आहोत 2 हिरव्या मिरच्या. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून साखर, तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे साखर घातली. मीठ चवीनुसार. आणि आता आपल्याला घालायचं आहे अर्धा कप पाणी. आता आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. इथे आपली चटणी थोडी वाटून झाली आहे. ॲक्च्युली मी इथे जिरं घालायला विसरले होते, ते मी आता इथे घालणार आहे. तर आता मी घालते 1 टीस्पून जिरं. आता आपण चटणी वाटून घेऊया. आपली चटणी इथे वाटून झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मी साधारणतः एवढीच घट्ट ठेवले. यापेक्षा पातळ करायची असेल तर तुम्ही पाणी हे थोडं घालू शकता, पण मी एवढीच ठेवणार आहे. तर आपली इथे उपवासाची चटणी ही तयार झालेली आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीर घातलीत तरीही चालेल. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण ही चटणी ही काढून घेणार आहोत. इथे मी या भांड्यात थोडंसं पाणी घातलंय, तर तेही काढून घेते, म्हणजे आपली चटणीचं भांडं हे व्यवस्थित स्वच्छ होईल आणि चटणी वाया जाणार नाही. आपण हे मिक्स करून घ्यायचंय. आपली इथे चटणी मस्त तयार झालेली आहे. खूप छान लागते ही चटणी. आपली इथे उपवासाची चटणी ही तयार झालेली आहे. आता आपण डोसे घालायला सुरुवात करूया. आपली 20 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, साबुदाणा पण थोडासा फुललाय. आता आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण डोसे घालायला सुरुवात करूया. आता आपला तवा चांगला तापलेला आहे. आता आपण डोसा घालायला सुरुवात करूया, पण त्याआधी पुन्हा एकदा आपण पीठ हे मिक्स करून घ्यायचंय. प्रत्येक डोसा घालताना पीठ हे व्यवस्थित मिक्स करायचंय, म्हणजे असं काही तळाला काही बसत नाही, व्यवस्थित एकजीव होतं. तर आता आपण डोसा घालायला सुरुवात करूया. आपल्याला डोसा हा एकाच डिरेक्शननी घालायचा आहे. यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे थोडंसं तूप. तुपामुळे याला मस्त चव येते. हे बघा, डोसाच्या या बाजूच्या ज्या कडा आहेत ह्या सुटायला लागल्या आहेत, म्हणजे आपला परफेक्ट डोसा झालेला आहे. आता आपला हा डोसा जो आहे हा काढून घेऊया. हे बघा, मस्त झालाय डोसा. आता आपण हा डोसा ह्या जाळीवरती काढून घेणार आहोत. जाळीवरती काढून घेतल्यामुळे काय होतं, डोसा हा चिकटत नाही आणि चांगला कुरकुरीत राहतो. वाफेमुळे नाही तर तो चिकट होऊ शकतो. तर आता आपण असा दुसरा डोसा बनवून घेऊया. आता आपण पुन्हा डोसा घालताना पीठ एकदा ढवळून घेणार आहोत. आता आपण डोसा घालूया.
यावरती थोडंसं तूप. बघा, याच्या कडा सुद्धा बाजूने सुटायला लागल्या आहेत, म्हणजे आपला डोसा झालेला आहे. हे बघा किती मस्त कुरकुरीत झालाय. बघताय तुम्ही, रंग सुद्धा किती मस्त आलेला आहे. आता आपण हा जो आहे मी डोसा तुम्हाला एक पलटवून दाखवते. हे बघा काय मस्त रंग आलेला आहे, एकदम छान आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे हा डोसा. पहिला डोसा कदाचित तुमचा बिघडू पण शकतो. आता माझ्या पहिल्या डोशाचा रंग हलका पांढरट राहिलाय, हलका ब्राऊन आहे, पण हा बघा हा मस्त रंग आलेला आहे. आपल्याला असाच रंग डोशाला आणायचा आहे. तर आपला डोसा इथे झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. तर आता मी डोसा हा काढून घेते आणि असेच बाकीचे डोसे सुद्धा करून घेते. मस्त असे डोसे तयार झालेले आहेत. या पिठामध्ये साधारणतः 5 ते 6 डोसे तयार होतात. आपला डोसा बघताय मस्त कुरकुरीत झालाय. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा आपला डोसा बघताय किती मस्त झालाय. तुम्हाला आवाज दाखवते, ऐकलात किती मस्त झालाय. हा बघा चुरल्यावरती बघताय किती मस्त आवाज येतोय. बघितला, मस्त एकदम झालेला आहे डोसा. तर हा डोसा खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण तेच तेच साबुदाण्याचे पदार्थ खातो, तर हा थोडासा वेगळा पदार्थ आहे. इथे चटणीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. खूप छान लागतो हा डोसा, छान कुरकुरीत होतो. तर आपला इथे उपवासाचा साबुदाण्याचा डोसा आणि चटणी तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.